अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी सर्व समर्थ. सर्वांचे चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी ही खूप भारी आहे. महाराष्ट्राची लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते अशी ही रेसिपी. आपल्याला समजलंच असेल की पुरणाची पोळी बनवायची आहे आज. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे डाळ. ही डाळ जवळजवळ अर्धा किलोच्या वरती डाळ आहे ही, कारण जास्तीचं पुरण बनवायचं आहे इथे, त्यासाठी मी जरा जास्तच घेतलेली आहे. तर आता डाळ मी अगोदरच अर्धा ते पाऊण तास भिजत घालून घेतलेली होती. तर त्याच्या मेजरमेंटनुसार जेवढी डाळ होती त्याच्या दीडपट पाणी घेतलेलं आहे. तर पाण्यामध्ये थोडंसं मी हळद घालून घेतली आहे आणि नंतर तेल टाकायचं आहे, जेणेकरून पुरणाचा रंग पिवळसर येणार आणि डाळ खूप जास्त जर जास्त वेळ शिजला गेली तर पुरणाचा गाळ पण होणार नाही. त्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे मोकळी मोकळी अशी छानशी शिजेल. तर इथे मी पाण्यामध्ये डाळ टाकून घेतली आहे. पाणी मी अगोदरच गरम करून घेतलं होतं. डाळ टाकून घेतली आहे आता आणि गॅस लो मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. झाकण लावून त्याच्या कमीत कमी 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर मी लगेच आता पुरण शिजायला टाकून घेतलं आहे आणि इकडे एका ताटामध्ये कणिक भिजवायची आहे. तर त्यासाठी मी थोडासा हिंग, थोडी चिमूटभर हळद, मीठ आणि थोडासा अगदी एकदम 2 ते 3 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. आणि आपल्याला आपलं जे रोजच्या चपातीचं आपण रोज जी चपाती बनवतो तर त्यातलंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे, कारण आपण इथे थोडासा मैदा घेतला आहे. आणि आमच्या गव्हांच्या म्हणजे कसंही पीठ घेतलं, चाळून किंवा गाळून, कपड्याने गाळून घ्यायची गरज नसते, तशाच पोळ्या छान येतात. तर मी इथे जी चपाती आपण बनवतो रोजची त्यातलंच हे इथं पीठ घेतलेलं आहे आणि अशी ही कणिक हे करून घेतली. कणिक भिजवताना मी अगदी थोडंसं 1 टेबलस्पून थोडं तेल घालून घेतलं आहे आणि त्यात पुन्हा मी म्हणजे खालचं ताटाला जे चिकटलेलं होतं ते निघून जाण्यासाठी निघून गेलं आहे ते आणि कणिक अशा पद्धतीने तयार झालेली आहे मळून. तर हिला मी अशीच आता एकदम खूप जास्त म्हणजे खूप ओलं पण नाही करायचं, पण ओलंच करून घ्यायचं आहे, त्यातून पाणी गळेल इतपत ओलं नाही करायचं. असं मी कपडा ओला करून घेतला आणि त्याला पूर्ण साईडने कवर करून घेतलं आहे डोला. तर तोपर्यंत इकडे मला कणी भिजवेपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झालेल्या होत्या 4-5. तर मी चेक करून बघणार आहे आता डाळ शिजली गेली की नाही. तर इथे डाळ शिजली गेलेली आहे असं वाटतंय मला. हो, डाळ शिजल्या गेली आहे. तर आता हिच्यातलं जे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना तर ते मी काढून घेणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक मोठी खाली कढाई आणि पाणी त्यातून निथळून जाण्यासाठी एक चाळणी घेतलेली आहे. पाणी गाळून घेतले आणि त्याच्या मेजरमेंटनुसार मी गूळ चिरून घेतला आहे. तर आता मी तो गूळ त्या पुरणामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला जेवढं म्हणजे गोड पाहिजे आहे त्याच्यानुसार आपण गूळ टाकायचा आहे. तो गूळ मी आता त्या ज्या कढईमध्ये गूळ आणि डाळ मिक्स करून घेतली होती ना त्याच्यामध्ये चांगलं कालवून घेतलं आणि पुरण मी ते लगेच तयार करायला घेतलं आहे. मी इथे पुरण आता तयार करून घेतले, पण इथे आम्ही काही पुरण गरम वगैरे करत नाही, असंच घेतो.
आता कणिक भिजून झालेलं आहे आणि पुरण पण आपलं तयार करून झालं आहे, वाटून झालं आहे.
ओलसर ओलसर जर पुरणाची पोळी बनवली तर पोळी खूप अशी मऊ मऊ आणि खावीशिवाय अशी जास्त ड्राय पडत नाही, मऊ पोळी तयार होते.
तर आता आपल्याला आमटी बनवायची आहे. तर आमटीसाठी आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले 3-4 छोटे छोटे कांदे, 3 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या 6-7, कढीपत्त्याचे पानं, खोबरं आणि कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काही काड्या आहेत.
तर इथे मी आता कणिक भिजेपर्यंत आणि पुरण थोडंसं म्हणजे सेटल होईपर्यंत इथे आता येळवणाची आमटी म्हणजे जे आपण भातासोबत खातो ज्याला आमच्याकडे सार म्हणतात, तर ते तयार करून घ्यायचे.
आणि ते जे डाळ शिजल्यानंतर जे खाली पाणी उरलं होतं ना डाळीमधलं, ते आमटीमध्ये आपल्याला वापरायचं आहे.
मी 4-5 कांदे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जे डाळीतून जे एक्स्ट्रा पाणी घेतलेलं होतं ना, उरलं होतं ना ते, आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा, हे सर्व मी आता घेतलेलं आहे साहित्य.
ते पाणी घेतलं आहे. तर आता हे कांदे आणि खोबरं आपल्याला असंच ॲज it is भाजून घ्यायचं आहे. सगट जे कांदे आहे ना तेच भाजायचे आहे आपल्याला इथे आता.
8-10 कढीपत्त्याची पानं पण आहे. तर इथे मी ते 3-4 कांदे घेतलेले होते ना, तर गॅसच्या फ्लेमवर मी इथे ते चांगले भाजून घेणार आहे. अर्धवट नाही, अर्धवट कच्चे ठेवणार नाही आहे, तर चांगल्यापैकी भाजून घेणार आहे. कांदे भाजले गेले आहेत आणि त्याचसोबत मी खोबऱ्याचा तुकडासुद्धा गॅसवरच भाजून घेतला आहे. आता मी हे सर्व वाटण तयार करायचे आपल्याला इथे. त्यासाठी मी ते 2-4 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, लसूण आणि जे खोबऱ्याचा तुकडा आहे ना भाजलेला, तर ते मी किसून घेणार आहे. आता लगेचच यासोबत थोडी कोथिंबीर चिरून घेतली आणि तीसुद्धा मी त्या वाटणामध्ये घेतलेली आहे. बारीक करण्यासाठी खोबरं किसून घेतलं. कांद्याचे वरचे जे काळा भाग होता जळालेला तो पूर्णपणे काढून टाकायचा आणि मग बारीक करायला घ्यायचं आहे. मी सर्व हे असं वाटण एकत्र करून एकाच वेळेला वाटून घेतलं आणि आमटी बनवण्यासाठी फोडणी तयार करून घेतली. फोडणीमध्ये फक्त जिरे मोहरी घातलं, तेल टाकलं, जिरे मोहरी टाकलं आणि हिंग टाकला थोडासा आणि वरून मी हळद, लाल तिखट मसाला वापरातला आपला रोजच्या, काळा गोडा मसाला होता तो टाकलाय. आणि इथं फोडणी अशी मी तयार करून घेतली. थोडीशी गरम केली तेलामध्ये, चांगली परतून घेतली आणि जे आपलं डाळ शिजून पाणी उरलेलं होतं ते पण टाकून घेतलं आणि ही अशी मी आता आमटीला उकळी येऊ देणार आहे. ते उकळी येईपर्यंतच लगेच राईस पण बनवून घ्यायचा आहे आपल्याला येळवणाच्या आमटीसोबत खाण्यासाठी. तर मी 1 वाटी तांदूळ घेतले आहे आणि त्याच्यात 2 पट पाणी घेणार आहे. तर सेम ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली होती तेच मी कुकर इथं धुवून वापरलं आहे परत. त्यात थोडंसं मी मीठ टाकून घेतलं त्या पाण्यामध्ये. आता याला उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये लगेच तांदूळ टाकायचे. तर तांदूळ जेवढे घेतले होते त्याच्या 2 पट म्हणजे 1 वाटी तांदूळ तर 2 वाटी मी इथं पाणी टाकलेलं आहे भातासाठी. तर तांदूळ चांगले धुवून घेतले.
2-3 पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे, कारण त्याला पावडरी वगैरे लावलेल्या असतात, तर ते धुवून घेतले आणि पाण्याला अशी उकळी फुटल्यानंतर भात शिजायला टाकून दिला आहे. झाकण लावून मी याच्या 2-3 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि आपलं भात रेडी होणार आहे. तोपर्यंत आपली आमटीला सुद्धा चांगली उकळी फुटली असेल. आमटी आणि भात दोन्ही शिजेपर्यंत आता आपण कणिक वगैरे चेक करून बघूया. ही शिजते, याला शिजू देऊया. उकळी फुटते आमटीला पण थोडी अजून एक. तर पीठ आपलं अशा प्रकारे भिजून तयार झालेलं आहे. तर याला खूप जास्त मीठ लावायची गरज नाही, खूप जास्त पातळ करायची पण गरज नाही. हे अशाच पोळ्या याच्या खूप भारी येतात. थोडासा जर हलकासा मैदा वापरला तर. तर पोळ्यांच्यासाठी मी आता तवा तापायला ठेवलेला आहे. इकडे सर्व पुरण तयार झालं आहे, आपलं पीठ तयार झालं आहे. आता लगेच पोळ्या करायला घ्यायच्या आहे आपल्याला. तर इथे मी आता छोटे छोटे दोन असे गोळे घेतले पोळी बनवण्यासाठी. आमच्याकडे असंच बनवतात, म्हणजे दोन पुरणाच्या आमच्या खापऱ्यावरती एक मातीचं खापर असतं ना, त्याच्यावर मांडे बनवतात. तर मी त्यानुसार मी तसं घेतलेलं आहे इथं आता. फक्त आता ती मांडा जो असतो ना तो खूप मोठा असतो आणि ही जी पोळी आहे ना पुरणाची पोळी तव्यावरची, तर ही छोटी असते, म्हणजे आकार त्याचा मेजरमेंटमध्ये आकारामध्ये फक्त फरक असतो. तर इथे मी आता हे दोन्हीही जे ज्या लाट्या होत्या त्या दोन्ही छान अशा त्या साईजनुसार जेवढं आपल्याला साईज बनवायची आहे, पुरण घालण्यासाठी जेवढी साईज पाहिजे त्यानुसार मी या आता लाटून घेते इथे. आणि याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे पुरणाचा गोळा. असं पूर्ण असं व्यवस्थित गोल बनवून घ्यायचं आणि त्यानुसार जेवढं आपल्या ह्या दोन छोट्या छोट्या चपात्या बनलेल्या आहेत लहान लहान, त्यानुसार आपल्याला हे भरून घ्यायचं आहे मध्ये पुरणाचं स्टफिंग. हे मी आता छान असं मऊसूत झालं होतं पुरण, त्यामुळं ते व्यवस्थित बसलं गेलं आणि वरून एक लगेच ती छोटी दुसरी चपाती लावून घेतली त्याला. हे आता मी हातावर घेणार, जसं की आपण मांडे बनवण्यासाठी जसं ती ज्या स्टेप करतो ना त्या सेम स्टेप पण इथे आम्ही करतो. आणि मी आता हे लाटून घेणार आहे. यातून इतकं छान हे पुरण, इतकं छान हे पीठ भिजलं आहे ना की यातून थोडंसुद्धा पुरण बाहेर येणार नाही, पोळी फाटणार नाही, काहीच होणार नाही. म्हणजे एवढी सुंदर पोळी येणार याची. यासाठी खूप जास्त वेळ पीठ भिजू द्या, याला खूप मैदाच वापरा असं काहीही नसतं. करण्याची ती एक टॅक्ट असते. आणि आता मी इथे तवा तापला गेला आहे, पोळी आपली तयार करून झाली आहे. तव्याला मी काय केलं, पिठाने थोडंसं तेलाने असं लावून घेतलं, तेल सगळीकडे पसरवून घेतलं हलकंसं आणि पोळी तव्यावर टाकली.
भाजण्यासाठी. आता थोड्या वेळासाठी माझी फ्लेम मी याची गॅसची लो ठेवली होती, तर मी आता हाय केली आहे, कारण पोळी अशी मऊ झाली पाहिजे. लो फ्लेमवर पोळी भाजायला गेला तर पोळी काय होणार, फुगणार नाही. तर बघा इथे किती सुंदर अशी पोळी फुगल्या गेली आहे. वाव, इतकी म्हणजे कसाही तुम्ही याचा असा उंडा बनवा, एवढा सुंदर पोळ्या मोठ्या मोठ्या होणार ना, बापरे. मला असा धक्का लागला थोडा स्पूनचा, त्यामुळे ते परत खाली गेलं. पण खूप इतकी मऊसूत आणि लुसलुशीत ही पुरणाची पोळी बनते ना, कसंही तुम्ही याला पुरण बनवा आणि कसंही याला तुम्ही कणिक तिंबवा याची, खूप सुंदर पुरणाची पोळी. आणि त्यातल्या त्यात आम्हाला तर खूप जास्त आवडते, त्यामुळं आम्ही 2-3 दिवसा मिळून जरी म्हटलं तरी पुरणाच्या पोळ्या करू शकतो आणि खाऊ शकतो. एवढी आमची सगळ्यांची पुरणाची पोळी फेवरेट आहे. तर आता इथं मी मस्तपैकी तेल तूप लावून काही लावू शकतो आपण, तेल लावायचं तेल लावा, तूप लावायचं तूप लावा. दोन्ही साईडने मी आता इथे तेलच लावलं होतं 1-2 पोळीला, असं खरपूस छान भाजल्या गेली आहे. आणि मी इथे आता बाकीच्या ज्या पोळ्या राहिल्या आहे ना त्या सगळ्या पटापट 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 करून घेणार आहे या अशा प्रकारे. फक्त काय करायचं आहे, आपण जो गहू वापरतो ना पोळी करताना, तर तो गहू आपला चांगला पाहिजे, तर मग पोळी आपली तुटत नाही, फाटत नाही, पोळीतून पुरण बाहेर येत नाही. हे बघा मी करते ना तर थोडंसुद्धा कुठूनच पुरण बाहेर येत नाही, किंवा मग पिठातून असं पोळीतून मध्येच पुरण दिसतंय असं काहीच होत नाही. तर मी इथे पोळ्या करून घेतल्या आणि मी इथे आता आंब्याचा रस करण्यासाठी आंबे कट करायचं काम चाललंय माझं इथे. आंबे मी व्यवस्थित नाही, कारण पाऊस थोडा सुरू झाला आहे ना, तर त्यामुळं मी आंबे चेक करून घेत होते की मध्ये कसं आहे कसं नाही, ते काळे वगैरे नाही ना, आळी वगैरे नाही ना. तर काही नाही, खूप खूप सुंदर आंबे होते, खूप भारी याचा रस झाला. याला मी आता असं मधूनच कट करून घेते. काहीतरी माझी ट्रिक चालू होती बघायची, मुलाला आवडतं माझ्या हे असं, तर त्यासाठी मी असं काहीतरी गंमत करत होते आणि असं करायला खूप वेळ लागतो त्यामुळं, पण तरीसुद्धा मी 1-2 याचं करून बघितलं असं. तर मी सर्व आंबे असे मऊ न करता दोन्ही साईडने कट करून घेतले आणि असं मधला त्याचा जो पल्प होता ना तो काढून पातेल्यामध्ये काढत होते आणि नंतर मला हे बारीक करायचं होतं. मिक्सरच्या जारला घालून मी छान असा रस हा आंब्याचा बारीक करून घेतला. खूप सुंदर रस बनला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता आता.
तर झालं, मी सगळे आंबे हळूहळू म्हणजे मी हे करून घेतले. ही काहीतरी गंमत चालू होती आमच्या दोघांची. तर मी सर्व आंब्यांचा पल्प काढून घेतला आणि मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतला आहे सगळा हा असा रस. खूप सुंदर बनला होता, मस्त बनला होता रस, घट्टसर होता बनला. त्यात मी थोडं एकदम हलकंसं अर्धा ग्लास म्हणजे पाण्याचा वापर केला होता फक्त, कारण ते मग खूप घट्ट पण असा बारीक होत नव्हता पटकन. तर रस तयार झालेला आहे आमचा इथे आणि इथे आम्ही लगेच वाढून घेत होतो. नैवेद्य दाखवायचं होतं आम्हाला स्वामींना. तर मी इथे रस एका डिशमध्ये घेतला, ताटामध्ये ताट हे करून घेतलं. इथे आमटी, भात आणि छोटंसं आम्ही भजी वगैरे नव्हती बनवलेली, पापड तळून घेतला. तर चला स्वामींना नैवेद्य दाखवूया आणि चला सर्वांनी जेवायला या मस्त आमरस.